विद्यार्थ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी प्राधान्यक्रम द्या. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांची आर जी हॉटेल येथे पत्रकार परिषदेत माहिती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस कार्यकर्त्यांनी किती काम केले आणि त्यांना कोणत्या अडचणी आल्या, त्या अडचणी सोडवायला काय केले पाहिजे आदी प्रमुख प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम आणि महिला विदर्भ अध्यक्ष माधुरी पालीवाल हे महाराष्ट्रात दौरा करीत आहेत. त्यानिमित्ताने आज अकोल्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने अकोल्यातील महिलांवरील अत्याचाराबाबत तसेच विद्यार्थ्यांचा कॉलेज प्रवेश, त्यांच्यासाठी वसतिगृहे आणि शिष्यवृत्ती आणि समस्या याबाबत विस्तृत विचारमंथन करून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या समस्या सोडविण्यासाठी प्राधान्यक्रम द्या, यासाठी पक्षाध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांचे निर्देश असल्याचे सांगत तशा सूचना दिनांक एकोणीस जून रोजी दुपारी पाच वाजता राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. जिल्हा आढावा घेतल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. अकोल्यात विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रत्येक ठिकाणी धावून गेला पाहिजे, यासाठी वैभव घुगे यांची अकोला शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात झालेल्या गँगरेप आणि इतर अपराधिक घटनांबाबत त्यांनी उत्तरे दिली. विद्यार्थ्यांसाठी राज्यभर अभ्यास सेमिनार आयोजित केले जाणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली. यावेळी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, महिला विदर्भ अध्यक्षा माधुरी पालीवाल, महिला जिल्हाध्यक्ष रुपाली वाकोडे, प्रदेश सरचिटणीस गणेश शिंदे, सरचिटणीस सादिक खान, शहराध्यक्ष विजय देशमुख, गटनेता मनोज गायकवाड, शहर उपाध्यक्ष अक्षय बालाटे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आजचा दौरा आणि आज पत्रकार परिषद काय आहे?
अ, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा हा संघटनात्मक दौरा आहे जो अकोला, वाशिम, यवतमाळ, नांदेड, सोलापूर आणि पुणे असं जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अ, संघटन वाढवणं, अ, जास्तीत जास्त नवीन विद्यार्थी संघटनेमध्ये सामावून घेणं या दौऱ्याचा प्रमुख उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी चांगले उपक्रम, मग अ, महाआरोग्य शिबिर असेल, अ, महाविद्यालयांमध्ये सूचना पेटी असेल, महाविद्यालय तिथे शाखा असेल किंवा अ, राज्यामध्ये एक चांगला अभ्यास महोत्सव असेल, हा घेण्याचा मानस घेऊन एकूण विद्यार्थी संघटनेची परिस्थिती काय आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त अ, नवीन मतदार म्हणून जो विद्यार्थी मतदान करेल तर त्या विद्यार्थ्यांना अ, सामावून घेण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी, जेणेकरून आमच्याकडे आज काही अ, दोन ते तीन महिने हा जो वेळ आहे अ, विधानसभा येण्यासाठी, तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्यांना न्याय दिला जाऊ शकेल आणि त्यांचे प्रश्न जाणून अ, ते प्रश्न सोडवले जाऊ शकेल. हा सगळा उद्देश या दौऱ्याचा आहे. या पलीकडे जाऊन अ, यापूर्वी देखील अ, विदर्भाचा दौरा झाला, परंतु अकोला जिल्हा स्पेसिफिकली या दौऱ्यात राहिला होता मधल्या काळामध्ये, कारण इथं आमच्या काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी बाकी होत्या आणि त्या निवडी गेल्या काही अ, दोन तीन महिन्यापूर्वी अ, झाल्यामुळे अ, ह्या जिल्ह्यातली संघटनात्मक परिस्थिती काय आहे हे जाणून घेणं आणि हा दौरा ॲज it is पुढं अ, वाशिम, यवतमाळ, नांदेड असा कंटिन्यू होईल.
मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक विद्यार्थ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मुस्लिम समाजाला जवळपास शंभर ते दीडशे विद्यार्थ्यांनी प्रवेश केला आणि येणाऱ्या काळामध्ये अकोला जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून एखादा चांगला अल्पसंख्याक विद्यार्थी जर मिळाला तर त्याला संधी देण्याचा आमचा मानस आहे.